महाराज,
ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
महाराज,
वया तरल्या, वया तरल्या,
महाराज, वया वया
पांडुरंग
वया तरल्या,
तरल्या.
पांड
वया तरल्या.
पांडुरंग पांडुरंग.
पांड पांडुरंग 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 पांड पांडुरंग पांड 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 पांड.
महाराज, वया तरल्या.
विठ्ठला, विठ्ठला, क्षमा कर. पांडुरंगा, पांडुरंगा, कशासाठी हा खेळ खेळला? का का अरे माझ्या वाणीतून तुला अपशब्द बोलायला लागला? पांडुरंग, पांडुरंग, का का माझ्या डोळ्यांवर झापड आणली? प्रल्हादाला छळणार आहे तू, परंतु नरसिंहाई हे कसं विसरलो? देवा, किले याचं मस्तक ही तूच अरे विठ्ठला, तूच तू शंकर होऊन उभा राहील. पांडुरंगा, पांडुरंगा, याची मला का भूल? देवा, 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 तुझं माझं भांडण चुकलं. संतू बाबा, संतू बाबा, माझा विठ्ठल आज तुझ्या रूपाने आला. पांडुरंग, पांड
महाराज,
पांड
महाराज, या याचा मी धनी नाही.
पांड.
या अभंग आईने तारले.
सत्तू, अरे वेडा आहेस का? अरे अभंग तारणारी मी कोण? साक्षात पांडुरंगाने मला ही आज्ञा दिली आणि माझं परम भाग्य. पांडुरंग.
कोण? रामेश्वर शास्त्री. आई, पांड पांड
नाही महाराज, याचक म्हणून आलो आहे मी.
पांड.
महाराज, भिक्षा द्या आम्हाला.
पाय
साक्षात साक्षात लोकगंगेने हे रत्न उचलून परत दिलं आपल्याला.
पाय
संतू, यांचं म्हणणं काय आपल्याला पटत नाही बघ. पण वया कशा का तरल्यावर?
वह्या विसर्जन केल्या
हा.
आणि ही या आई तिथे आलो.
पाय पाय
आईने गावोगाव फिरल्या
पाय
आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन हे अभंग लिहून काढले.
पाय पाय
मी शेतमाळ्यातून फिरलो
पाय
आणि रामेश्वर बाबा प्रत्येकाच्या घरातून फिरले.
पाय
गावागावातून, साऱ्या मावळत्या गावातून पाखरासारखे भिरभिर हिंडलो आणि हे तुळशीचं बी गोळा करून आणलंय. रामेश्वर बाबांचा अंगाचा दाह
पांडुरंग.
पांडुरंग. या पोथीतला अभंग त्यांच्याच हातात शेवटचा लिहिलाय.
पांडुरंग पाय पाय. विठ्ठला, विठ्ठला, का या पुण्यात्म्यांना श्रम करायला लावतो?
महाराज,
पाय पाय
यात यात श्रम कसले महाराज? लोकांनी हे रत्न उचलून परत दिलं आपल्याला.
पाय पाय पाय
महाराज, याने तुमचे अभंग इंद्राच्या डोळ्यात बुडवायला सांगितले खरे,
पाय पाय
परंतु आपली जानकीबाई साक्षात इंद्रायणी आली होती म्हणून अभंग तरले.
पाय पाय पाय
महाराज, हे काय करताय? भक्तांना असे लाजवू नका.
पाय आई चौदा दिवस स्नान नाही, पाणी सुद्धा घेतलं. तुमच्या दर्शनानं साक्षात इंद्रायणी डुबल्यासारखं. पाय पाय
महाराज, हे काय बोलताय? भक्तांना असं लाजवू नका.
पाय पाय
महाराज, अनुग्रह व्हावा.
पाय. शास्त्री बुवा, आम्ही पंढरीचे वारकरी, आम्ही गुरु शिष्याचं नातं मानत नाही. एकमेका साह्य करू, अवघे धरू सुपंथ. पांडुरंग पांडुरंग पाय पाय. पंढरीच्या वारीचे वारकरी एकमेकाला पांडुरंग मानतात, एकमेकाच्या पायावर बसतात. महाराज
महाराज,
पाय पाय
जनता जनार्दनाच्या प्रत्यक्ष दर्शनाने हेच पटवून दिलं की मुठभर सत्ताधीरा सत्ताधीशांच्या
पाय
अधिकाराच्या बळावर जनतेला जे न पटणारं जे तत्वज्ञान आहे ते दडपून टाकता येत नाही. आपली अभंगवाणी ही अवघ्या महाराष्ट्राने जाणली आहे. म्हणून केवळ या मत्सराने आम्ही सत्ताधीश ब्राह्मण तुमच्या पायी आलो आहोत.
पाय
महाराज, पंढरीचा वारकरी आहे मी.
पाय
दीक्षा द्यावी महाराज, दीक्षा द्यावी.
पांडुरंग पाय. महाराज सत पाय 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 पांडुरंग पाय.
पांडुरंग पांडुरंग.
पाय. धन्य दिवस आजी म्या पाहिला डोळा. छत्रपती शिवाजी महाराजांनी शूद्र कुळातून क्षत्रिय पद निर्माण केलं. आज आज आपणासारख्या ब्राह्मणाला ज्ञाना चांभाराला पोटाशी धरलं. वैष्णव धर्माचं प्रत्यक्ष रूप आज जनतेला दिसलं. आता अज्ञानी जन बघुनी कळवळे, अज्ञानी जन बघुनी कळवळे, अभंगातुनी उघडी डोळे, अभंगातुनी उघडी.